सर्व शिवशंभू भक्तांना मानाचा जय शिवराय, जय शंभूराजे. छावा. राजा शिवछत्रपती हे निर्विवाद सिंहपुरुष होते, परंतु त्यांचे पुत्र शिवपुत्र छत्रपती संभाजी महाराज हे एक छावेच होते. महाराष्ट्राला हे नव्यानं पण पुरेपूर उमजलं आहे. छावा छत्रपती श्री संभाजी महाराज यांचं कर्तृत्व पुन्हा एकदा सिद्ध झालेलं आहे. एक दोनच नव्हे तर एकाच वेळी पाच आघाड्यांवरती निकराची पंजेफाड करणारा हा सेनाधुरंधर. मराठ्यांच्या इतिहासात असा सेनापती एकमेव संभाजीराजेच होऊन गेले. जंजिरेकर सिद्दी, गोव्याचे फिरंगी, मुंबईचे टोपीकर आणि तीस लाखांची फौज व चौदा कोटींचा खजिना घेऊन मराठ्यांचे पारिपत्य करण्यासाठी दक्षिणेत उतरलेला अवाढव्य औरंगजेब. आणि या त्या चार आघाड्या. पाचवी आघाडी होती स्वार्थांध स्वजनांची, अगदी घरचीच, विखारी विश्वासघातक्यांची. रणांगणाचा वाघ सतत नऊ वर्षे पाठीशी घेत मुलूकभर दौडणारा हा झुंजार राजा जन्माला येताना कविमनाचे संचित बरोबर घेऊन यावा आणि बुधभूषण काव्याची रचना करून तो कविराज म्हणून मान्यता पावावा हे पाहिले की प्रतिभा देवदत्त असली तरी एक अजब आणि विस्मयकारक देणगी आहे असे म्हणावे लागते. तसाच अटीतटीचा प्रसंग आला तर marathi कविमन एकदा निर्धाराने का होईना राजवस्त्र मिळाले की मृत्यूलाही कसे धडक सामोरे जाऊ शकते हे या छाव्याने तुळापुरी सिद्ध केले.